नमस्कार मंडळी, मी आहे गणेश, Shri Hanuman dairy farm Solapur. आज संध्याकाळची वेळ आहे. ह्या म्हशी विक्रीसाठी आलेल्या आहेत. टोटल बघू शकताय, रेस्ट करत आहेत म्हशी. ही पूर्ण लाईन विक्रीसाठी अवेलेबल आहे. ज्या शेतकऱ्याला खात्रीच्या म्हशी घ्यायच्या आहेत त्यांनी एकदा हनुमान डेअरीवरती येऊन प्रत्यक्षात दूध बघून खात्रीच्या म्हशी घेऊ शकताय. बघू शकता इकडे यांचे सगळ्यांचे वासरू आहेत, रेस्ट करत आहेत. सध्या उन्हाळ्याचा कडकीचा दिवस आहे, तरीसुद्धा भरपूर प्रमाणामध्ये म्हशी अवेलेबल केलेल्या आहेत आणि चांगल्या जातीवंत पहिल्या दुसऱ्या वेताच्या म्हशी आपण निवडलेल्या आहेत, विक्रीसाठी उपलब्ध आहेत. ज्या शेतकऱ्याला घ्यायचे असतील त्यांनी एकदा हनुमान डेअरीवरती येऊन दोन टाईम दूध बघून खात्री करून घेऊ शकताय. बघू शकताय. आणि आपल्या गोट्यामधून कव्हर करायचं म्हटलं तर ह्या घरच्या म्हशी आहेत. टोटली बत्तीस तेहतीस म्हशी आहेत घरच्या. ह्याच्यातीलच हा इकडच्या चार म्हशी विक्री झालेल्या आहेत. ह्या चार म्हशी उद्या जाणार आहेत. आणि ह्या दोन म्हशी आपल्या घरच्या गाभण म्हशी आहेत. सहा महिने सात महिन्याच्या म्हशी गाभण आहेत. आणि हा एक रेडा विक्रीसाठी उपलब्ध आहे. चार दात रेडा आहे, सर्व्हिस चालू आहे. बघू शकता हे आपल्या घरच्या म्हशी आहेत दोन्ही लाईनमध्ये. विक्री प्लस दुग्ध व्यवसाय हा दोन्ही आहे आपल्याकडे. घरच्या टोटली अडीचशे लिटर दूध निघते घरच्या म्हशीमध्ये. काही गाभण आहेत, काही ताज्या वेलेल्या आहेत. आणि काल भाकड्या म्हशीमध्ये सुद्धा सात म्हशीची विक्री केली आहे तपासून. एखाद्या शेतकऱ्याला जरी गाभण म्हशी घ्यायच्या असतील सहा महिने, सात महिने, तीन महिन्याच्या, ते आपण आपण उपलब्ध करून देऊ शकतो. मी तुम्हाला पलीकडची लाईन कव्हर करू शक्य दाखवतो. त्या लाईनच्या बाकड्या म्हशी सगळ्या विकलेल्या आहेत, पाच सहा पाच सहा महिन्याच्या गाभण. खूप दिवसांनी आपण छोटासा व्हिडिओ कव्हर केलेला आहे, कारण यूट्यूब इन्स्टा करंट राहायचं प्रयत्न करतो, पण कसं आहे सगळ्या गिऱ्हाईकांना पण वेळ द्यावा लागतो, इतर गोष्टीला पण वेळ द्यावा लागतो. हा आपला गोट्यातील ब्रीडचा रेडा बघू शकता. याची हाईट दोन दाती रेडा आहे. टोटल सहा फूट हाईट आहे रेड्याची, दोन दात रेडा आहे. हरियाणा प्युअर नसलचा रेडा आपल्याकडं आहे.
आणि इकडं चाऱ्यासाठी नवीन शेड आपण उभारलेला आहे. त्याच्यामध्ये कडब्याची कुट्टी, हरभऱ्याचा काड, गव्हाचा भुसा ह्या सगळ्या गोष्टी अवेलेबल केलेल्या आहेत आपण. म्हणजे बारमाही वैरण आपल्याला जेणेकरून पूर्तता होईल अशी. अशाच प्रकारे सुक्या चाऱ्याचं नियोजन आणि ओल्या चाऱ्याचं नियोजन असं आपण केलेलं आहे. ज्या शेतकऱ्याला छोटीशी माहिती किंवा मार्गदर्शन हवे असेल ते प्रत्यक्षात येऊ शकताय. आमच्या गोट्यामध्ये सगळ्या गोष्टी म्हणजे फिडिंग म्हणा, दूध काढणं म्हणा, ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही बघू शकताय. काही अडीअडचणी आल्या तरी विचारू शकताय आणि चांगल्या म्हशी पण खरेदी करू शकताय. रेट म्हणायला गेलं तर हरियाणाच्या म्हशी सुरुवात स्टार्टिंग रेट खूप जण विचारतात काय रेट आहे, काय रेट आहे. रेट बघायला गेले तर तसं म्हशीच्या क्वालिटीवर सगळा खेळ आहे. तुम्ही लाख रुपयाची म्हैस म्हटली तरी आपण उभारू उपलब्ध करून देऊ शकताय. हां, कारण जसं क्वालिटी तसं रेट आहे. मिनिमम रेट एक लाख वीस हजार, एक लाख तीस हजार, एक लाख चाळीस हजार अशा प्रकारच्या आहेत. थोडं ब्रीड चांगली, दुधासाठी क्वालिटी वाज म्हैस घ्यायची म्हटलं तर थोडं रेट वाढवावं लागेल. आणि विथ ट्रान्सपोर्टेशन आणि रिसक पूर्ण आपलं असतं. पूर्ण खात्री करून आपण दोन टाईम दूध काढून म्हशी देत आहे. अशाच प्रकारे थोडीशी छोटं व्हिडिओ कव्हर करून दाखवायचा प्रयत्न केलेला आहे. नमस्कार मंडळींनो, पुन्हा भेटू. धन्यवाद.